तहसिलदार अजित शेलार यांचा पाणी संघर्ष समितीतर्फे सत्कार. कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांनी 2024-2025 या आर्थिक वर्षामध्ये कार्यकालीन कामकाजाबाबत निर्धारित करण्यात आलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने झालेल्या कार्यमूल्यमापनामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली असून त्यांनी सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त केला. त्यांनी त्यांच्या पदाचा कार्यभार अत्यंत कार्यकुशलतेने समाजाभिमुख दृष्टिकोन ठेवून पार पाडला आहे. त्यामुळे त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा सन्मान म्हणून त्यांना सांगली जिल्हाधिकारी अशोक कोकाटे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे कडेगाव तालुक्याचे नाव सांगली जिल्ह्यात उज्ज्वल झाले. अडवलेले रस्ते शेतकऱ्यांसाठी खुले करणे, वारस नोंदी करणे, शैक्षणिक कामकाजासाठी मुलांना दाखले देणे, जातीचे प्रमाणपत्र देणे, कुणबी दाखले देणे, रेशन कार्डची कामे यासह इतर अनेक कामे त्यांनी तत्परतेने केली आहेत. तसेच पाणी संघर्ष समितीतर्फे वीज, पाणी, रस्ते याबाबत लोकहिताच्या कामासंदर्भात केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन तहसीलदार अजित शेलार यांनी लोकांना न्याय मिळवून दिला आहे. त्यामुळे त्यांच्या या गुणगौरवाबद्दल पाणी संघर्ष समितीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी शिराज पटेल, संजय तडसरे, संजय सुपनेकर, जीवन करकटे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
माननीय सन्माननीय कडेगाव तालुक्याचे तहसीलदार अजित शेलार साहेब यांचा आज पाणी संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही सत्कार केलेला आहे. त्याचं कारण असं, त्यांचा कार्यकाल 100 दिवसाचा पूर्ण झालेला आहे. या 100 दिवसामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची कामं केलेली आहेत. शाळेत असू द्या, आता आमच्या अभिमन्यू वरुडे साहेबांनी सांगितलं, शाळेत असू द्या, शाळेच्या मुलांना लागणारे दाखले असू द्या, तहसीलदारमध्ये जे कोणतेही काम आहे ते चांगल्या प्रकारे, महसूल काम असू द्या, कुठलेही काम असू द्या, चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि ते आल्यापासून चांगल्या प्रकारे कडेगाव तालुक्यात सर्वसामान्यांची कामं होत आहेत. त्याचबरोबर आमच्या पाणी संघर्ष समितीच्या वतीनं जे काही आम्ही आंदोलनं केलेले आहेत त्या आंदोलनात चांगला मार्ग काढून आंदोलन मार्गी लावलेले आहेत. आमची भरपूर कामं केलेली आहेत. अशा प्रकारे आमची कामं केल्याबद्दल आणि त्यांना जिल्हाधिकाऱ्याकडून चांगला गौरव सत्कार केले, जिल्हाधिकाऱ्यांनी गौरव सत्कार केल्याबद्दल आम्ही सुद्धा पाणी संघर्षाच्या वतीनं त्यांचा आदर सत्कार करत आहे. या सत्कारानिमित्त आमचे दादा सिराज पटेल साहेब, पुन्हा सर्व पदाधिकारी, अभिमन्यू वरुडे यांच्या वतीनं आम्ही त्यांना आता श्रीफळ नारळ देऊन त्यांचा गौरव आणि सत्कार.